राज्यात सर्वत्र धूमधडाक्यात गणेश विसर्जन झाले, परंतु रत्नागिरीच्या गुहारमध्ये एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. गुरुवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास ही घटना घडली. या गत धक्कादायक घटनेत दोघांचा मृत्यू झालेला आहे, तर पंधरा जण जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार गुहागर तालुक्यातील पाचेरी गावात रस्ते अपघाताची दुर्दैवी घटना घडलेली आहे. या गावात सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास ब्रेक फेल झाला आणि टेम्पो गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीतच घुसला. ब्रेक फेल टेम्पोमुळे गणेश भक्त जखमी झाले, तर मिरवणुकीतील या गणेश भक्तांपैकी दोघांचा मृत्यू झाला. दीपक भुवड आणि कोमल भुवड अशा दोन्ही मृतांची नाव आहे. या घटनेतील जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. या जखमीमधील तिघांना उपचारानंतर घरी सोडले. गुहागर तालुक्यातील पाचेरी आगार येथे गणेश विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. सर्व गणेश भक्त मोठ्या उत्साहाने मिरवणुकीत सहभागी झाले होते. गणेश विसर्जनाची मिरवणूक मोठ्या उत्साहाने हळूहळू पुढे चालली होती. याच दरम्यान एका पिकअप टेम्पोचे ब्रेक फेल झाले. यानंतर ब्रेक फेल टेम्पो मिरवणुकीत शिरला आणि या घटनेत दोघांचा मृत्यू झाला. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अपघातांचे प्रमाण हे वाढतच चाललेले आहे. यावर काय तोडगा काढू शकतो का, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.